बस बस बस.
अ,
मारून काल गाडीत तो फोटो फोटो काढून राहिले चमून झाले.
काय लेखा
हा. मला आवाज देता बघला तुम्ही काय भेटते का मला?
हो, भाविकच्या काय
काय तुला
लावा द्यायला बघ.
लंब जावं लागते भाऊ.
लंब गेलतो तिकडे धुणं धुणं चालू आहे.
नाही नाही
हो.
मग सगळं असते आपलं.
अरे मला काढ रे बा पहिली तू.
ते पुऱ्या काढत नाही गेले.
नाही बी आला पाहिजे रे बाजव त्याला.
भरपूर पुरे
नाही नाही, बसेल बसेल ते नको करू.
चांगल्या भोजने महाराजांच्या अटाळी अटाळीतून काही
हा. काकडा काकडा विसर्जन.
काकडा विसर्जन, काकडा आरती समाप्ती,
विसर्जन. अरे म्हणजे हे रामभाऊ, हे रामभाऊ, आणि ते काकड्याचं विसर्जन म्हणजे अरे डुबून जावं लागते आता आपल्याला.
काकडा विसर्जन. अटीत अटीत तुला दिवा आणायचं विसर्जन करून दिला असता.
कोणाचा बोर गावतो आम्ही
काकडा आरती समाप्ती निमित्त वारी हनुमान येथे चालू चालू असलेला आपला
हो.
आला
समाप्तीचा कार्यक्रम अशा पद्धतीने हा कार्यक्रम चाललेला आहे.
हो, चहा घेता का कोणी? पाहिजे का?
नाही नाही, आम्हाला चहा घ्या. घ्यायला टायमाला चहा कोण घेत रे?
चहाचा नाही, हे स्वयंपाक झालं की उडी मारून द्या लागते एक.
पुऱ्या काढत असलेले आमचे गणेश भाऊ अमृतसर यांचं हार्दिक स्वागत आहे. खूप छान प्रकारे असे पुऱ्या काढत आहे, एकदम छान प्रकारे काढत आहेत.
सोनाली महाराज धरती सोनाली महाराष्ट्र.
गर गर
आणि ईश्वर भाऊ हे चाय चहा बनवत आहेत, गुळाचा चहा आहे
गुळाचा गावरानच्या
हा देशी. आणि हा काय ना सार्थक, हा नुसता इंस्टाग्राम
काय नाव?
कुठी सार्थक कुठे?
पाहिजे. कुठं
अरे तो गाडीवाला येत नाही, पाचशे द्या आणि म्हणतात मग जायचं
कुठा?
हो, काहीच नाही म्हणत तो.
मग.
Vithu Mauli ऑनलाईन झाला.
नाही बा, आपल्या जोडता
कुठे रे भया?
याच्यात त्यांना चुलीत टाकून.
हा, हे घ्या, कपिल. अरे निवत राहिला रे, निवत राहिला रे.
काय तुला दाखवायचा अजून.
नारायण काका हो.
हो, निवत राहिला, निवत नेतो मी पहिले आता.
आहे ना काका?
आमचे सहकारी रामभाऊ महाले,
काय बी धंदे नको करू बाबा, एवढा मरू नको खायले.
निवत राहिला रे.
वामन भाऊ कुठे, नारायण भाऊ दांदडे, कपिल कपिल
निवत राहायला दाखवायचा. त्याने घेतली ती पुरी हाती.
अरे घेरे घेऊ द्या, काही नाही होत.
भाऊ डिक्कर.
घेरे घेरे, काही नाही होत, काही नाही होत, काही नाही होत.
आम्हाला बस झालं की करू राहिले तुम्ही ते? आता काय करू नका, बस झालं.
बंद करा त्यांना
बंद
यायला लागेल
काही
करायला.
तो बस आता करायले.
बंद करा ते लाटेत लोक.
अरे विनोद लय धने येऊ राहिले.
अ गड्या हिनं दा आठ जण येऊन झाले.
कोणी मला का अजून तिकडे बस विचार करते. आपलं घेऊन झालं चालले उरी. काय बा सुरेंद्र?
चांगल्या प्रकारे काम करत आहेत आमचे ईश्वर भाऊ. पूर्ण खाली धुवून काढला जाईना, पण तो अटीने धुता तिकडे धुवा अशी विनंती आहे त्यांना.
अरे का, घरी नेऊन तो.
भरपूर सारी गर्दी आहे आज.
जायला गरम पाणी करावं लागते का?
गणेश भाऊ चांगले घाला दादा गैरिया. सुरेश भाऊची भाजी शिजलेली आहे, मिक्स व्हेज भाजी.
का मोबाईल कुठं आहे रे? उचलतो.
चार जण लाईव्ह पाहून राहिले आपल्याला.
कोण ते?
एक हात आहे वाटते, हात आहे एक.
हम्म
वांगे बिना देटाच
पकड काळी सुरेश भाऊ, काळी पकड.
बटाटा बी आहे का? बटाटा कसं काही दिसून राहिला वा या.
का भाजी सांडवली ती ईश्वर भाऊ आरामशी.
दगड निघाला दगड, काहीच नाही सांगत नाही रे, टेन्शन नाही.
Vithu Mauli Atali,
आणलं पडते भाजी.
Vithu Mauli Atali.
सांगत नाही. सांगत नाही रे, इथलं महिन्यात नाही का?
Photo आहे आपला, फोटो आहे ना आपला.
माझं आता आराम दिसली जरा.
इंग्लिश आहे का? इंग्लिश
इथलं महिना घेतला ना सांगून नाही का?
लाईव्ह चालू आहे.
बाबा मेहनत तू ना उराट घेतली रे ईश्वर.
गम गमते गोबीन का हे बारीक चिरलं का आले का
कुठे आहे?
असं का वाले का
वांगे? पाहिजे
हा
न त्याच्या चार्जिंग नाही.
डायरेक्ट लाईव्ह चालू आहे, चालू आहे ना.
हम्म हम्म हम्म.
आता मारे सट्ट खायचं बोकलं चाली.
कपिल भाऊ फोन मन लावा तुमचा, इथले पहिले ऑनलाईन या. रामभाऊचे पाय दुखत आहेत,
काय तर थंडा का झालं मस्त.
खूप थंड काय चालू आहे काम. सकाळी दिवसा काम करणं, चार वाजता उठून काकडा येणं.
काहीच नाही झाले, एवढ्या लवकर स्वयंपाक झाला.
सव्वा अकरा काहीच नाही, सव्वा अकरा वाजता स्वयंपाक उराला म्हणजे काहीच
इनोद इनोद भाऊ हे सर्वात भारी माणसं आहेत काकडा तिथले.
अजून इथं पाय, अजून अजून कन्नी किती अकोट केलं ते.
एक नंबर.
वामन भाऊ कुठे चांगलं शेतातलं काम करून सहकार्य करतात.
आणि जागीच बसून घेऊ वामन महाराज, जागीच बसून घेऊ.
पूर्ण पुऱ्या काढा असं विनंती आहे त्यांना.
कुठे जायचं काम नाही.
वयस लोक ते लाटेच लोक घरी घेऊन खा.
उचल उचल, दाखवा ना इकडे.
सुरेश महाराज येत आमचे इकडे बा.
आवाज ओपन कर ना.
कुठं कुठं
काय रे महादेव,
काय योगेश भाऊ भांडोलकर त्याले काही पुऱ्या जमून न राहिल्या पद्धतीची.
बोल रे. वारी मानल्या वा.
<laughs>
हॅलो
एका ताटा इकून तिकडे मारले अंदाज.
हॅलो,
पहिले देवाचा निवद जाऊ दे बापा.
ओ ईश्वर, ते आणलं का ते?
ते काय पाणी येईन ते
त्याच्यात पाणी टाक आणि लगे गरम करणं पाणी ते दिवार ठेवा नाही त्या पाण्यात उलचक तेल टाक नाही पाणी ठेवी त्या दिवार होऊन जातं.
बरोबर. देवा काय इकडे का? हा
करा बरं दिवा रोड का करा बरं.
वा वा, बसा एकदा दडा पाडू. जाऊ द्या, देवाच निवड तयार करा.
ब्लॉग बंद करा आणि चला पहिले निवत घेऊन झाला.
थांबा ना, पहिले एवढं कंप्लीट करू द्या दहा मिनिटाचा व्हिडिओ.
दहा मिनिटं आपल्याला हे घेऊन झाला.
काही नाही मग ते जाऊ दे.
होय त्या त्या गणित तेल आहे ना.
ते कळी ते टाकून दे, ते कळी टाकून. ते ते याच्या खाली गरम गरम आणि उकळी तेल पाणी गरम होते, उकळी झाले मग ते दिवा रोडचा सोडला की बाद होऊन जाते.
बाबा बाबा बाबा, निवदाल किती पोळ्या?
नाही ना, केला नाही ना, करा ना. दोन दोन पुऱ्या का?
ए.
ओ लाटा ना बाटी.